आत्ताचा हा आपला व्हिडिओ आहे की तुमच्या प्रिय व्यक्तीला जे थर्ड पर्सननी ज्या काही स्वप्न दाखवून किंवा काही असे अशा गोष्टी दाखवल्या आणि स्वतःकडे ओढून घेतलं, तर तुमच्या प्रिय व्यक्तीला थर्ड पर्सनचं खरं रूप दिसणार आहे का आणि त्या व्यक्तीला थर्ड पर्सनचं खरं रूप दिसल्यानंतर काय होणार आहे, त्याचा काय परिणाम आहे, तुमच्या व्यक्तीचं काय ॲक्शन असेल त्याच्यावर, काय करेल ती. तुमच्या प्रिय व्यक्तीला, जी व्यक्ती थर्ड पर्सनमुळे तुम्हाला सोडून गेलेली आहे, तर तुमच्या व्यक्तीला त्या थर्ड पर्सनचं खरं रूप कळेल का? आणि ज्यावेळेस त्यांचं खरं रूप त्या व्यक्तीला कळेल, खरी परिस्थिती तिला कळेल, त्यावेळेस तुमची व्यक्ती काय करेल, ही एनर्जी घेऊयात आपण. तुमच्या व्यक्तीला थर्ड पर्सनचे खरे रूप दिसेल का, कळेल का की काय आहे, की काय मला सांगितलं होतं आणि आता काय परिस्थिती आहे, आणि ते कळाल्यानंतर काय करेल तुमची व्यक्ती. तुमच्या प्रिय व्यक्तीला थर्ड पर्सनचे खरे रूप दिसेल का? तुमच्या प्रिय व्यक्तीला थर्ड पर्सनचे खरे रूप असेल का? कोणाला जर कार्ड रीडिंग घ्यायचे असेल, प्रायव्हेट कार्ड रीडिंग, वैयक्तिकरित्या कार्ड रीडिंग हवे असेल, काउन्सिलिंग हवं असेल किंवा टॅरो कार्ड्सचे क्लासेस करायचे असतील, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे. त्या व्हॉट्सॲप नंबरवर फक्त मॅसेज करायचा आहे तुम्हाला, कॉल्स नाही. बऱ्याच व्यक्ती कॉल्स करतात, कॉल रिसीव्ह होणार नाहीत, मॅसेज करा. तुमच्या प्रिय व्यक्तीला तिसऱ्या व्यक्तीचे खरे रूप कळेल का आणि कळाल्यावर तुमच्या व्यक्तीची काय भूमिका असेल त्यावेळेस.
तुमच्या प्रिय व्यक्तीला थर्ड पर्सनचे खरे रूप दिसेल का आणि त्यांना खरे रूप दिसल्यावर त्यांची काय प्रतिक्रिया असेल? Last shuffle. तुमच्या प्रिय व्यक्तीला थर्ड पर्सनचे खरे रूप कळेल का? The lovers. त्याच व्यक्ती विषयीचं प्रेडिक्शन आहे ना, तुमचीच प्रिय व्यक्ती आणि तुम्ही, की ज्यांचं नातं अतिशय खरं प्रेम, की ब्रह्मांडाने जोडलेलं असं नातं होतं, पण त्या नात्यामध्ये काही कारणाने फूट पडलेली आहे. त्याच्याविषयीच आपण कार्ड रिडिंग घेतोय आणि ते कार्ड तर त्याच्यामध्ये येणारच, ती एनर्जी त्यामध्ये येणारच. King of Wands, King of Pentacles, सगळी किंगची एनर्जी जास्त आहे. The Empress, Knight of Cups, Nine of Cups, Page of Cups, Temperance. टेम्परन्सचं card आलं इथे. Eight of Cups, Ten of Cups, Seven of Swords, Six of Swords, Four of Swords, Ace of Wands, Eight of Wands, Six of Wand. टेम्परन्सचं card आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एट ऑफ वॉन्ड्सचं कार्ड आहे. आपण दुसऱ्या डेकमधून पण थोडी एनर्जी घेऊयात. ज्या पद्धतीने, म्हणजे जशी मानसिकता केली होती ना, ज्या पद्धतीने त्यांना दाखवण्यात आलं की मी काय आहे किंवा माझ्याजवळ काय आहे, तर ॲक्च्युअल नेमकं त्यांचं खरं खरं रूप काय आहे, ती खरी परिस्थिती काय आहे, हे तर त्यांना नक्कीच कळालेलं आहे, कळालेलं आहे. The lovers, लवर्सचं कार्ड जबरदस्त एनर्जी असते ही. Breakthrough, intensity, silence, mind, beyond illusion, Interrogation, Shivshakti, receptivity, trust, transformation. हा बदल तर असणारच आहे. काय घडेल त्यांना जेव्हा सत्य परिस्थिती कळेल तर ही अवस्था आणि ही ॲक्शन घ्यायची पद्धत आपल्या नजरेआड काय झालं, जे आपल्या नजरेला दिसलं नाही अशा गोष्टी त्यांना दिसणार आहेत. जी एनर्जी विचारली जाती, ज्या विषयाचे कार्ड विचारले जातात ते कार्ड नक्कीच समोर येतात. बरं, तुमच्या प्रिय व्यक्तीला अशी दोन्ही एनर्जी आहेच, म्हणजे लेडी किंगची जास्त एनर्जी आहे, पुरुष व्यक्तिमत्व जास्त एनर्जी आहे की काही महिला कुठल्या गोष्टीला भाळल्या, तीच कशी सत्ता, प्रतिष्ठा, पैसा त्या व्यक्तीकडे आहे, डामडौल आहे, सत्ता आहे, प्रतिष्ठा आहे आणि एखादी व्यक्ती त्याच्यामध्ये अशा आहेत की काय पाहिजे तुला, जे काही तुला हवं आहे, तुझं काम चालू करायला, तुझा व्यवसाय चालू करायला, तुला पुढे जायला, ते सगळं मी तुला देऊ शकतो, असं जे त्यांनी दाखवलं. पण आता रिअल परिस्थिती अशी दिसतीये की हो, दिलं, दाखवलं ठीक आहे, मदत केली हेही ठीक आहे, पण झालं काय? एक एनर्जी अशी आहे की मदत करणाऱ्या व्यक्ती आहेत की ज्यांनी मदत केली, हा पैसा आहे, ह्या काही संधी आहेत ज्या मी तुला देतोय तर ये. आणि अशा काही संधी आहेत, अशा काही महिलांना फसवले की त्यांच्याकडची संपत्ती यांनी काढून घेतली, त्यांच्याकडे असलेला पैसा बघून यांनी बोलवलं. मग त्याची आत्ताची जाणीव दाखवताना असं दाखवलं की मी तुझ्यासाठी काही करू शकतो, माझ्याजवळ आल्यावर तू कसं आयुष्य जगू शकते. पण आता अशी अवस्था झाली आहे की जे हातात होतं, म्हणजे होतं असं फॅमिली लाईफ होतं, अशी व्यक्ती होती, असं नातं होतं ते की एकमेकांना साथ देणारं, एकमेकांना समजून घेणारं, अशी इतकी सुंदर फॅमिली, हॅपी फॅमिली. आणि तुमच्या व्यक्तीला आता त्याचा असा पस्तावा झाला आहे, अशी जाणीव झालेली आहे की ह्या सगळ्या गोष्टी सोडून ज्या होत्या माझ्याकडे, ज्या निसर्गानेच, ब्रह्मांडानेच ते मला दिलं होतं, अशा सगळ्या गोष्टी होत्या, पण मी नको त्या गोष्टींना, नको त्या व्यक्तींचं ऐकून त्यांच्या बोलण्याला बळी पडून, त्यांचं गॉसिपिंग, त्यांच्या बोलण्याला बळी पडून त्यांना ह्याचं खूप गिल्ट आहे की कोणाचं ऐकलं मी, कोणाच्या बोलण्याला भुलले मी आणि मी त्याच्यातून लांब गेले, मी माझ्या परिवारापासून लांब गेले, ह्याचं त्यांना हे आहे. आता जिथे आहेत ना तिथे गेल्यावर कळलं की दाखवलं गेलेलं होतं की माझ्याजवळ सगळं आहे, मी परिपूर्ण आहे, ऐशोआराममध्ये तू आयुष्य जगणार आहेस, पण नाही, तसं झालंच नाही. जी जी गोष्ट दाखवण्यात आली होती तसं नाही, तो त्या माणसाचा स्वभाव नाही. ती व्यक्तिमत्व असं झालं की तिथं गेल्यानंतर, त्या व्यक्तीबरोबर गेल्यानंतर माणूस एक वेगळ्याच प्रेशरमध्ये, प्रेशर म्हणतो किंवा सत्ता, आता जर त्या माणसाच्या ज्या सत्ता म्हणजे कसं असतं, उलटं झालं, जोपर्यंत सगळं मिळत नाही, आपलं होत नाही, तोपर्यंत त्या गोष्टीला भूल दाखवण्यात आली. आणि ज्यावेळेस आता त्या गोष्टी मिळाल्या, सगळं काही मनासारखं मिळालं थर्ड पर्सनला, मग त्यांनी स्वतःचं खरं रूप, माझ्याबरोबर राहायचं आहे, मग जे काही माझे कायदे कानून आहे, जी काही शिस्त आहे, जी काही पद्धत आहे ती वागण्याची, याच पद्धतीने, याच शिस्तीने आणि हेच कायदे कानून, म्हणजे थोडक्यात तुला मिळेल हे सगळं मिळेल, मी आहे हे आहे, पण मी म्हणतो तसं तुला वागायला लागणार आहे, त्या शिस्तीतून जायला लागणार आहे, त्या कायद्यातून जायला लागणार आहे आणि आहे त्या त्याच परिघामध्ये तसंच तुला राहावं लागणार आहे. खूप शॉकिंग आहे आणि शॉकिंग म्हणण्यापेक्षा इतकं उदास व्यक्तिमत्व. आणि हा जो मला विचारांचा गोंधळ असतो ना, हा अतिशय वाईट असतो. ही जी अवस्था असते ती काय करणार ना, अशी अवस्था होणारच, कारण का स्वतःच्या हाताने, स्वतःच्याच कर्माने देवाने दिलं होतं, छान दिलं होतं, एक सुंदर नातं दिलं होतं, सुंदर फॅमिली होती ती, इतकी सुंदर फॅमिली होती. आणि ते सोडून जर स्वतःच्याच कर्माने एखादी व्यक्ती दुसरीकडे जात असेल, नको त्या संधीचा, समोरून येणाऱ्या संधी फक्त त्यावेळेस काय दिसतंय, म्हणजे त्याच्यानंतर त्या व्यक्तीबरोबर गेल्यानंतर दूरदर्शी, त्याचा पुढचा विचार केलाच नाही. त्यावेळेस जे डोळ्यांना दाखवण्यात आलं फक्त तेच बघितलं, त्याच्या पुढे जाऊन बघितलंच नाही की इन फ्युचर माझ्याबरोबर काय घडेल, मी असं केल्यानंतर, मी या व्यक्तीबरोबर केल्यानंतर माझं भविष्य कसं असेल, त्याच्यानंतर पुढे काय होईल. आणि जी व्यक्ती मला एखादा आभास दाखवण्याचा प्रयत्न करते किंवा दाखवते, तर तसंच ती परिस्थिती तशीच आहे का, त्या गोष्टी तशाच आहेत का, हे त्यावेळेस नाही पाहिलं, पण ते आत्ता दिसते. तिसरा डोळा आपण जे म्हणतो ना की ती परिस्थिती आत्ता त्या परिस्थितीची जाणीव होती, आत्ता ती परिस्थिती दिसतीये, आत्ता ते खरं रूप दिसते की नक्की काय आहे ते. आणि आता फक्त काय गेलं म्हणजे एखाद्या चुकीच्या रस्त्याने जाऊन, ज्या रस्त्याने चुकीच्या नाही गेलं पाहिजे, ज्या चुकीच्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत, हा प्रकार त्यावेळेस घडला की जे न नाही करायला पाहिजे, दुसऱ्यांचं ऐकून प्रलोभनांना बळी पडून वेगळ्या मार्गाने, नको त्या मार्गाने मी गेलो किंवा मी गेले, नाही नाही ते कृत्य माझ्या हातून झालं, जे नको ते माझ्या हातून घडलेलं आहे. आणि त्यावेळेस ते करताना एक असा आनंद असतो की एक वेगळं असतं ना डोळ्यासमोर स्वप्न की कशासाठी करतोय, हे मला मिळणार आहे, या याच्यामध्ये ते केलं जातं. स्वतःचं म्हणजे समाज काय म्हणतोय, स्वतःचं घरदार, समाज कशाकडे कशाकडे लक्ष दिलं नाही, कुठल्याच गोष्टीची तमा बाळगली नाही. जी संधी मिळाली, समोर जे दिसलं, जी संधी मिळाली, जे जो आभास दाखवला गेला त्यावर विश्वास ठेवला, नक्की खरं काय बघितलंच नाही, तो बघायचा प्रयत्नच केला नाही आणि त्या मार्गाने निघून गेले स्वतःच्या फॅमिलीला सोडून. मग ते स जो जोडीदार आहे त्याची काय अवस्था झाली काय त्याच्याकडे अजिबातच लक्ष दिलं नाही. तो एक गिल्ट आहे. परिस्थिती तर त्यांच्यासमोर आलेली आहे. आत्ताची जी आक्रंदलेली अवस्था असते ना की आपण कोणत्या बंधनात अडकलो, आपण हे काय करून बसलो, ही अवस्था. खूप त्रास, अतिशय त्रागा, पण तो काढणार कोणावर? समोरची व्यक्ती जर चुकीची वागली, स्वतःची हक्काची व्यक्ती असेल तर भांडणं तंट करता येणार, तो असं का वागला, तो असं का वागला. पण जी चूक स्वतःच्या कर्माने केलेली आहे, जे कर्म आपल्याच कर्माने जे नशीब ओढून घेतलेलं आहे त्याचा दोष कोणाला देणार? मग त्याच्यामध्ये काय अवस्था होणार? त्याच्यामध्ये ही अवस्था होणार. आता असं झालंय काही जणांच्या मते, आता ते असा विचार करतायत की कसं मला पुन्हा फिरून त्याच्याकडे जाता येईल का, जे माझ्या हातून निसटलंय ते मला परत मिळेल का, त्याची काही संधी मिळेल का, ह्याच्या ह्याच्यासाठी विचार नक्की करतील ते. आणि ते मिळवण्यासाठी मग जी जी लोकं कारणीभूत ठरली त्यावेळेस, ज्या लोकांनी असं अजून त्या प्रलोभनासाठी बळी पाडलं की नाही हे तू कर, हे तुझ्यासाठी योग्य आहे, हे सोड, तू बरोबर करते, अशी असतातच, त्यांना तेच हवं असतं. मग आता फॅमिलीमध्ये परत येण्यासाठी का किंवा स्वतःच्या व्यक्तीकडे पुन्हा परत माघारी येण्यासाठी अशा लोकांचा आधार शोधतायत, अशी लोकांचा मदतीची म्हणजे आता अशी वाट बघतायत ते, अशी लोकं त्यांना पाहिजे आहेत जी त्यांच्या आसपास आहेत की नाही मला तुमची मदत हवी आहे, मला पुन्हा ती व्यक्ती किंवा मला ते पुन्हा ते नातं हवं आहे. या गोष्टींचा ते विचार करतायत. विचार करणार, खूप विचार करणार. मागे घडलेला ज्या घटना आहेत, जे दुःख त्यांनी तुम्हाला दिलेलं आहे, त्यांनी दिलेलं आहे त्यांच्या कर्मातून, कारण का ते निघून गेले होते तुमच्या आयुष्यातून, त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये परत येताना नक्कीच त्यांची अशी एनर्जी असेल की मी काय करावं, जायचं तर आहे, मानसिकता तर तशी आहे, मनात तर आहे की नाही मला माझी ही व्यक्ती पुन्हा हवी आहे, मला तेच पुन्हा हवं आहे, मला तीच फॅमिली पुन्हा पुन्हा हवी आहे, माझं कुटुंब पुन्हा मला हवं आहे, पण जायचं कसं, तो मार्ग कसा, ते दिसलं तर पाहिजे. पाऊल उचललंय तर खरं की मला जायचंय, ठीक आहे, हे तर माहिती आहे की जायचंय पुढं, पण ते पुढं कसं टाकायचं आता, मग ते आता हे कोणाला विचारायचं, कोणाला मदत मागायची, मग तुमच्या जवळच्या आसपास की काय बाबा बघ बघ काय होतंय का, काय म्हणतीये ती, काय म्हणतोय तो. एक विषय, असे विषय घेताना कधी कधी मलाच प्रश्न पडतात, माझ्याच मनात एक वेगळे प्रश्न असतात. कुठलीही गोष्ट करताना माणूस प्रलोभनांना बळी पडून आपण का असा दूरदृष्टी, का पुढचा विचार होत नाही, कुठलेही निर्णय घेताना का असे विचार केलेले जात आहेत. कार्ड पण असे कुठल्या कोणावर विश्वास ठेवला आणि असे बिनधास्तपणे निघून गेले, चल चल म्हटलंय, हां निघाली गाडी. नाही, तुमच्या आत्ता भावना वेगळ्या, तुमची परिस्थिती वेगळी आहे. आत्ता आपण तुमची ऊर्जा घेतलीच नाही, ही आत्ता त्यांची ऊर्जा आहे, पण त्यांच्यासमोर तर सगळं आहे आणि शांत निस्तब्ध एका ठिकाणी थांबलेलं अशी अवस्था का होते? कारण का जे सोडून आलोय ना तिथं क कुठल्यानी परत जावं, आता जावं का नाही, तेही दिवस आहेत का नाही, आणि ती व्यक्ती घेईल का नाही, सगळेच प्रश्न असतात. शांत काळोख अंधार आयुष्यामध्ये इतकं दाटून आलंय. स्वतःचंच आत्मचिंतन, आत्मचिंतन कशाचं करणार, मी काय करून बसलोय किंवा मी काय करून बसलीये, स्वतःच्याच कर्मावर अशी विव्हळणारी अवस्था आहे, आतल्या आत विव्हळत आहेत. त्याच्यापासून स्वतःलाच मग त्याचे क्लेश स्वतःच्याच आत्म्याला, मनाला, शरीराला त्याचे काय म्हणतात त्याचे पडसाद उमटत आहेत त्याच्यावर. अगदी थोडी एनर्जी अशी आहे की नाही मी माझी चूक कबूल करणार, या स्पीडने ते तुमच्याकडे येणार, काही करून मी येणार, मी माफी मागणार त्यांची. आपण अजून कार्ड्स घेऊयात, हे लवर्सचं कार्ड ठेवूयात की ठीक आहे मला माफी मागणार, मी काय वाटेल ते करणार, काही लोकांची मदत मी घेणार, पण मी जाणार, मला पुन पुन्हा जायचं आहे.
The world. जे काही बदललेलं रूप आहे ते खरं कालचक्र आहे. कालचक्र बदलल्यावर नेमकी परिस्थिती काय हे नक्की माणसाला दिसतं की काय होतं, काय परिस्थिती आहे तुझी, तुला काय दाखवण्यात आलं होतं. मी तुम्हाला सांगितलं होतं ना की हीच एनर्जी झाली आहे. जास्त करून पैशाला बळी पाडलेला आहे, ही फार मोठी गोष्ट असते. पैसा, भौतिक सुख किती जास्त मिळतील त्या माणसाला आणि अशा प्रलोभनांना माणूस पटकन भुलून जातो. हीच एक मोठी गोष्ट असती. नात्यांमध्ये नातं बनायला सुद्धा, नात्यांमध्ये फूट पडायला सुद्धा, एखाद्या प्रिय व्यक्तीच्या जवळच्या मित्राच्या नात्यामध्ये फूट पडायला व्यवहारच मध्ये येत असतो. आणि अशाच व्यक्ती दाखवलं एक, गेल्या गेल्या तोंडाने एक बोलणार, आतून एक, वरून एक, असं चित्र तेच काही समोर आहे, तीच एनर्जी आहे. लास्ट शफल काही एनर्जी येते का? खूप थोडी अशी एनर्जी आहे पण की खूप स्पीडनी येत आहेत ते तुमच्याकडे. खूप खूप प्रयत्न करतायत की नाही मला माझ्या कुटुंबामध्ये परत जायचं आहे, मला तो आनंद परत मिळवायचा आहे, मला ते तेच पुन्हा मला मिळवायचं आहे, जे होतं तिथंच मला परत जायचं आहे. खूप आशेने बघतायत की काय करावं असं स्वतःच्याच कर्माचं. बरोबर आहे, तोंड दाखवायला जी कर्म स्वतःने केलेली आहेत ना, अशी कर्म करून ठेवली स्वतःच्या हातानेच की जाऊच शकत नाही मी, म्हणजे कुठल्या तोंडाने जाऊ आणि कसं विचारू की आता मला पुन्हा जवळ घेणार का, म्हणजे की पुन्हा आपली मैत्री होऊ शकते का, आपण पुन्हा एकत्र येऊयात का. निघालेले आहेत दिसते घराच्या दिशेने, जे घर सोडून गेले होते. एनर्जी कशी येते बघा, सगळ्यात शेवटची लास्ट शफलमध्ये माझी एनर्जी आलेली. हे आधीचं कार्ड आहे की घर, दार, संसार, समाज कशाचा विचार केला नाही, प्रलोभनांना वळून निघून गेले. वाईट कर्म, वाईट मार्गाने, जे नकारात्मक ऊर्जा होती, एखादा वाईट दृष्टिकोन ठेवून नाही त्या मार्गाने, म्हणजे तो मार्ग अवलंबून निघून गेले. आणि त्यावेळेस तो आसुरी आनंद की मी कसं म्हणजे मी बाहेर पडले त्याच्यातून किंवा मी त्यातून बाहेर पडलो, तो एक आनंद आहे चेहऱ्यावर दिसतोय, एनर्जी दिसते की मी सोडून दिलं आता हे सगळं आणि बाहेर पडलो मी त्याच्यातून. आत्ताची एनर्जी अशी दिसते की पुन्हा त्या मला ते घर पाहिजे, मला परत ते सगळं पाहिजे, परिवार पाहिजे, त्याच जबाबदाऱ्या पाहिजेत, माझे कर्तव्य आहेत, मी ती नक्की पार पडेल. पुन्हा ती एनर्जी तिकडे परत, जे सोडून पळून गेले होते ना तिकडेच परत जायची एनर्जी, पण आता तोंड नाही परत यायला.
अशी एनर्जी आहे. सकारात्मक राहा, चांगल्या वाईट गोष्टींचा विचार करा. नजरेला जे दिसतंय ते खरं नाही, ते सत्य नाही. नजरेच्या पलीकडे नक्की काय परिस्थिती आहे हे बघण्याचा नक्कीच प्रयत्न करा.